प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा जूनच्या भागामध्ये आता इकडे जबरदस्त टर्न अँड ट्विस्ट आलेला आहे. सावनीने स्वतःच्या स्वार्थासाठी थोडंसं जखमी झालेल्या मिहिकाला उशीने तोंड दाबून मारण्याचा प्रयत्न केलाय आणि हे सगळं आता एका क्षणात उघडकीला येणार आहे. मिहिका तर गेलेली आहे. मिहिका तर या व्हिलनच्या ह्याच्यातून पूर्णपणे बाद झाली सावनीच्या नादी लागून. पण सावनीला शिक्षा मुक्ता कशी मिळवून देणार सगळं पाहू. इकडे मुक्ताने मिरची टाकून पोहे दिल्याहून आता सावनीला चेक करण्याचा जो प्रयत्न केलेला असतो तो फेल ठरतो, कारण सावनी त्या मिरच्या खाते आणि मिरची खाऊन आता ती मुद्दामच मुक्ताला गिल्ट द्यायला लागते की मुक्ता मिरची होती, मला पटकन पाणी दे. मुक्ता तिला पाणी देते. पाणी प्यायल्यावरती तिला साखर पण देते आणि विचार करते, नाही, मी सावनीवरती संशय घेऊन खूप मोठी चूक केलेली आहे. सावनीला तर या सगळ्यामध्ये खरंच काही दिसत नाहीये, असं म्हणत ती स्वतःलाच त्रास करून घेत असते. तितक्यात तिकडे इंद्रा येते. मी आणि स्वाती आम्ही दोघीजणी बाहेर चाललोय असं सांगायला लागते. त्यावरती स्वाती म्हणते, मुक्ता मला काय वाटतं माहितीये का, तू पण क्लिनिकला निघालेली आहेस ना? मुक्ता म्हणते हो. त्यावरती स्वाती म्हणते, मग एक काम करूया, मी ना मी काय करते की जाताना लॅच लावून जाते, म्हणजे आमची चावी आम्ही घेऊन जातो, तू लॅच लावून जा, म्हणजे ह्या सावनीला दार उघडायचं टेन्शन नको. असं म्हणत आता इकडे स्वाती आणि इंद्रा लॅच लावून निघून जातात. त्यांच्या पाठोपाठ मुक्तासुद्धा क्लिनिकला लॅच लावून निघून जाते. मिहिका आणि आता सावनी या दोघीच जणी घरामध्ये असतात. मिहिका विचार करत असते तो म्हणजे मिहीरचा, की मिहीरने मला आता किती प्रेम आपुलकी माया दिली, पण या सगळ्यामध्ये माझ्या हातातून सगळं हिरावून घेण्यात आलं होतं. मला या सगळ्यामध्ये आता काहीच मिळालं नाही. हे सगळं विचार करत असताना नेमकी तिकडे येते ती म्हणजे आता कोमल. कोमल या सगळ्यामध्ये लॅच उघडून आतमध्ये येते. कोमल म्हणते, मम्मी आणि स्वातीताई कुठे गेल्यात? यावरती मग आता इकडे सांगायला लागते मिहिका, ते सगळे बाहेर गेलेले आहेत. त्यावरती कोमल म्हणते, का गं तू अशी उदास इकडे का बसलेली आहेस? त्यावरती आता इकडे मिहिका म्हणते, तुला काही माहीत नसल्यासारखं तू का गं वागत आहेस? त्यावरती कोमल म्हणते, मिहिका खरंच मला माहीत नाही तुला काय झालंय, तू सांग ना मला, तू जे काही झालंय ते मला सांग, मी तुझी नक्कीच मदत करेन. त्यावरती मिहि मिहिका सांगायला लागते, कोमल तुला सुद्धा माहिती आहे, मिहीरने सागर जिजूंच्या उपकाराखाली दबून तुझ्यासोबत लग्न केलेलं आहे आणि त्याचं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे. तो माझ्यावरती प्रेम करतो, त्याचा अंकुर माझ्या पोटात आहे, आम्ही दोघंजण एकमेकांसाठी योग्य आहोत. मी तुझ्याकडे एक मागणी करू का, तू या सगळ्यामध्ये त्याला सोडून दे. यावरती कोमल म्हणते, नाही, हे सगळं खोटं आहे, मिहीर माझ्यावरती प्रेम करतोय. यावरती चिडलेली मिहिका म्हणते, नाही कोमल प्लीज तू समजून घे मला आणि आमच्या मुलासाठी तरी मला न्याय मिळालाच पाहिजे. माझ्या मुलाला माझ्या न म्हणजे त्याच्या बाबांचं नाव देता आलं पाहिजे आणि म्हणूनच तू आमच्या आयुष्यातून निघून जा. ऐक कोमल, ऐक कोमल असं म्हणत कोमलला ती आता फोर्स करायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता सावनी येते आणि या दोघींचा तमाशा बघायला लागते.
तोपर्यंत आता इकडे कोमलचं आणि तिचं शूटिंग सावनी सुरू करते. सावनी ज्या वेळेला शूटिंग सुरू करते त्याच वेळेला इकडे आता कोमल आणि मिहिका या दोघींच्यामध्ये हातापाई होते. कोमलच्या हातून आता मिहिकाचं डोकं इकडे मागच्या भिंतीवरती आपटलं जातं आणि कोमल ते मागे काय घडलंय हे पाहत नाही आणि तडक तिकडून निघून जाते. मिहिका खाली पडते, डोक्यातून रक्ताच्या धारा लागतात. रक्ताच्या धारा लागल्यावरती इकडे आता सावनी येते. मिहिका मिहिका यावरती मिहिका सांगायला लागते, मी तुझी मदत केलेली आहे सावनी आणि तू माझी मदत करण्याचं मला वचन दिलंयस. लगेच डॉक्टरांना बोलव आणि डॉक्टरांना बोलवून आता तू मला या सगळ्यामध्ये ताबडतोब ताबडतोब तू मला मदत कर आणि मला हॉस्पिटलला घेऊन चल. यावरती ती सांगायला लागते, मग तू माझी मदत केलीस तर मी तुझी मदत शंभर टक्के करणार ना, मी तुझी मदत करते असं म्हणत ती आता इकडे ताबडतोब एक उशी घेते. उशी घेऊन ती मिहिकाच्या तोंडावरती दाबते, जेणेकरून मिहिका या सगळ्यामध्ये मरून जाईल. आणि नंतर ती चेकसुद्धा करते, मिहिका मेले ना, झालं, हिने मिहिकाला मारले आणि व्हिडिओ बनवलाय कोमलचा. कोमलचा व्हिडिओ बनवून आता इकडे ती सगळ्यांना ब्लॅकमेल करण्याचा विचार करते. तोपर्यंत इकडे आता कोमल घरी येते आणि तिला यातलं काही माहीत नसतं. इकडे तोपर्यंत सागर, मुक्ता सगळेच घरी येतात. डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टरांना बोलवल्यावरती डॉक्टर मिहिकाला चेक करतात आणि शी is no मोर असं म्हणत ती आता गेल्याची घोषणा करतात. त्यावरती आता मुक्ता धाय मोकळून रडायला लागते. नाही, हे शक्य नाही आहे, मिहिका मला सोडून जाणं शक्य नाही असं ती ओरडून ओरडून बोलायला लागते. तोपर्यंत ती आता डोक्याला हात लावून धाय मोकलून रडत असताना तिला सागर, स्वाती हे सगळे समजवत असतात. मिहिकाचा ॲक्सिडेंट झालाय असंच सगळ्यांना वाटत असतं. आणि तोपर्यंत मग आता सावनी या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही आणि तिला या दोघींचं सगळं भांडण माहिती असतं. इकडे आता लगेचच इंदिरा कोमलला फोन करते आणि कोमलला फोन करून ती सांगायला लागते, कोमल कोमल इकडे खूप मोठा अनर्थ घडलेला आहे. त्यावरती मग आता कोमल म्हणते, काय झालं? त्यावरती इंदिरा सांगायला लागते, कोमल अगं मिहिकाचा पाय घसरून मिहिकाचा अपघात झालाय. तिचा बहुतेक पाय घसरला, डोक्याला खांब लागलाय, खांब लागून तिला तिकडून रक्तबंबाळ झालेली आहे, रक्त वाहते आणि ती गेली. आता मात्र कोमलला धक्का बसतो, म्हणजे मी मी मिहिकाला मारलं, माझ्यामुळे मिहिका गेली. एक ना हजार शंका तिच्या डोक्यामध्ये पिंगा घालायला लागतात आणि आता ती घाबरते, काय करू काय करू, नाही नाही मला तिला मारायचं नव्हतं, काय घडलं हे सगळं असं म्हणत ती एका कोपऱ्यात बसून रडायला लागते. रडता रडता ती विचार करते, कुणाला सांगू मी आता माझी बाजू पहिले मिहीरला सांगते.
मिहीरला सांगून या सगळ्यामध्ये आता मिहीरच माझी मदत करू शकेल असं म्हणत कोमल ताबडतोब मिहीरला फोन करायला निघते. पण मिहीरचा फोन काही लागत नसतो, तो आउट ऑफ कव्हरेज असतो आणि त्यामुळे आता इकडे ती विचार करते हे काय घडलं आणि आता ती अधिकच हादरते आणि एकटीच आता मान खाली घालून ती रडत बसलेली असते. तिला तर कळतच नाही की आपण काय करायचं आहे ते. बरं, हे सगळं होत असताना इकडे मात्र मिहिका गेल्यामुळे मुक्ताच्या मनावरती खूप मोठा घाव घातलेला गेलेला असतो. मुक्ता या सगळ्यामध्ये पूर्णपणे हादरलेली असते आणि ती आता मिहिकाचे जुने क्षण आठवत असते. मिहिकाला ज्या वेळेला गरज होती त्यावेळेला आपण तिची साथ दिली नाही असं राहून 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 मुक्ताला वाटत असतं आणि त्यामुळे मुक्ता म्हणते, माफ कर मला मिहू, खरंच तुला ज्या वेळेला गरज होती त्यावेळेला मी तुझी साथ दिली नाही, खरंच मला माफ कर असं म्हणत ती आता मिहिकाला या सगळ्यामध्ये इकडे डोक्यावरून हात फिरवत रडत असते. जुने क्षण आठवत असते. मिहिकासोबत झालेला अन्याय सुद्धा आता तिला आठवत असतो आणि त्यावेळेला मिहिकाच्या डोक्यावरती हात ठेवत ती तिला वचन देते, मिहू काहीतरी चुकीचं घडलेलं आहे, म्हणजे तू नेहमीच व्यवस्थितपणे चालायचीस, मिहिका कधीही धडपडायची नाही, कधीही कोणत्या बाबतीत तिने आता म्हणजे हलगर्जीपणा केला नाही आणि प्रेग्नन्सीमध्ये अशी धसमुसळेपणा ती कधीच करणार नाही आणि त्यामुळे काहीतरी घडलंय जे आपल्याला कळत नाहीये असं आता मुक्ता सांगते. आणि मुक्ता सांगते, सागर तुम्ही एक काम करा, तुम्ही ताबडतोब ताबडतोब पोलिसांना बोलवा, आपण या सगळ्याची इन्व्हेस्टिगेशन करूया, इन्व्हेस्टिगेशन करू, खरं काय आहे ते समोर येईल. यावरती सागर म्हणतो, मुक्ता अहो इन्व्हेस्टिगेशन करण्याची गरजच काय पडले, ती घरामध्ये होती आणि पाय घसरून पडण्यापलीकडे दुसरं काय घडलं असणार आहे असं म्हटल्यावर ती मुक्ताला तरी पण विश्वास बसत नसतो की मिहिका पाय घसरून पडलेली आहे. तिच्या मनामध्ये सतत विचार येत असतो की नाही काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे मिहिका ही वेगळं काहीतरी घडलंय आणि मिहिका या सगळ्यामध्ये आता ट्रॅप झालेली आहे असं तिला सतत वाटत असतं. पण सागरला मात्र असं काही वाटत नसतं. पण मुक्ता या सगळ्याच्या मुळाशी जाणार असते. आता मिहिकाचे अंत्यसंस्कार वगैरे करण्याची वेळ आलेली असते. मुक्ता आपल्या रूममध्ये येऊन आता उदासपणे बसलेली असते आणि ती विचार करत असते, काय घडलं हे सगळं, म्हणजे माझ्या बाबतीत जे काही झालंय, कसं मिहिकाला मी सपोर्ट नाही केला, ती एकटी होती, एकाकी होती, ती सगळ्यांना समजून सांगत होती की मला या सगळ्यामध्ये आता म्हणजे ती जीव पण द्यायला निघाली होती, तरीसुद्धा मी तिला समजून का नाही घेतलं, मी तिच्या मनाची अवस्था का नाही कळली मला, असं म्हणत मुक्ता स्वतःला दोष देत असताना तिकडे आता सावनी येते.
सावनी आल्यावरती मुक्ता म्हणते, काय चाललंय तुझं इथे? तू इथे का आलेली आहेस? मला एकटीला राहू दे. यावरती सावनी म्हणते, मला माहिती आहे तुझी मानसिकता काय आहे ते. मिहिकाच्या जाण्याचं दुःख तुझ्यासोबत मला सुद्धा आहे. असं म्हणत आता इकडे मुक्ताची पाठ असते आणि सावनी तिच्याशी पाठमोरी बोलत असते आणि त्यावरती ती सांगते, मी तिची जागा तर काही घेऊ शकत नाहीये, पण तरीसुद्धा तू मला मिहिका समजू शकतेस, तू मला तुझ्या बहिणीसारखं समजू शकतेस, तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होईल. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलता बोलता तिच्या पायाखाली येतं झुरळ. बरं, पायाखाली झुरळ आल्यावरती सावनी थोडीशी गडबडते. गडबडलेल्या सावनीला मुक्ता अचूक पकडते आणि मुक्ता आता तिच्याकडे एका डोळ्यांनी पाहायला लागते. तिला समजत नाहीये अशा पद्धतीने ती तिच्याकडे पाहते आणि सावनीच्या बोलण्यातला भीती, सावनीच्या बोलण्यातला बदल किंवा सावनी जे काही थरकाप कापत असते ते सगळं आता मुक्ताच्या समोर येतं आणि मुक्ता आता विचार करते, नाही नाही, ही सावनीला सगळं दिसतंय. आणि दुसऱ्या क्षणाला मुक्ता आता वळते आणि सावनीला रंगेहात पकडते. बरं, आता सावनीला रंगेहात तर पकडलं गेलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा सावनी गिरे तो भी टांग उपर अशा आविर्भावामध्ये सावनी असते आणि सावनी या सगळ्यामध्ये आता तिला सांगते, ठीक आहे, माझं सत्य तुला समजलंय तर समजू, मला काही हरकत नाहीये. आणि ती सावनीला रंगेहात पकडल्यावर ती सावनी तिला व्हिडिओ दाखवते, तुझी बहीण तर गेलेली आहे पण तुझी नणंदसुद्धा याच्यामध्ये आता पूर्णपणे जाईल, ही गोष्ट लक्षात ठेव आणि आता माझं भांडं जर का फोडण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. मुक्ता हादरते. एकतर मिहिकाच्या जाण्याचं दुःख, त्याच्यातच मिहिकाला कोमलने कोमलच्या हातून मरण आल्याचं दुःख, त्याच्यातच सावनीचं दिसतंय तरी गप्प बसणं हे दुःख आणि सगळ्यात मोठं म्हणजे सावनी सांगते, आता तू कोळी कुटुंबाच्या आयुष्यातून कायमची निघून जा. तू जर का तू कोळी कुटुंबाच्या आयुष्यातून निघून गेली नाहीस तर मी पोलिसात हे सगळं सत्य देईन. मुक्ता काय करणार पाहणं रंजक.